विजय अशा प्रकारचे जे काही नावं आहेत ते नावं प्रत्येकाला आपण आपल्याला घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे विराट नगरीमध्ये निघालेले आहेत.
नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराजा करी स्तवन, जगदंबेचे ते दवा.
विराट नगरामध्ये प्रवेश केला. महाद्वाराच्या ठिकाणी अंबिका देवीचं मंदिर होतं. अंबिका देवीचं मंदिर बघितल्यानंतर त्या मंदिरामध्ये पांडव द्रौपदी जात आहेत आणि आदिमाया शक्तीची मूर्ती महाराज त्या ठिकाणी आदिमाया शक्तीची मूर्ती बघितल्यानंतर, भवानीची मूर्ती बघितल्यानंतर स्वतः धर्मराजे त्या ठिकाणी आदिमाया शक्तीची स्तुती करतात, स्तवन करतात. कशा प्रकारे करतात श्रीधर स्वामी सांगतात.
जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरा रमण सोदरी, नारायणी चंडिके यनी चंडी.
नारायणी नमोस्तुते. जय जय दुर्गा देवी महाआदीश्वरी. हो, ही स्वतः कृष्ण भगवंताची भगिनी बहीण आहे महाराज. ही कृष्ण भगवंताची बहीण जिला मानलेले आहे आणि यशोदा मातेची मुलगी मानले जातं महाराज. होय, कृष्णाची भगिनी म्हणल्यानंतर यशोदा मातेची मुलगी आहे आणि इंद्रावर इंद्रावराची म्हणजे कृष्ण भगवंताची भगिनी तू अशी आहेस. नमो नमो अंबे भवानी, बैसलीसी सिंहासनी, पांडव कुळाची स्वामिनी झाली, वंदितो मी तुझ्या चरणी, भक्ती कवाडे उघडली, अंबिका भवानी प्रसन्न झाली. अंबिका देव देवी त्या ठिकाणी पांडवाला प्रसन्नच होणार आहे म्हणून करता धर्मराजे त्या ठिकाणी अंबिका देवीची अशी स्तुती आणि स्तवन करतायत.
जय जय जगदंबे विश्व कुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणव रूपिणी, ब्रह्मानंद पददायनी, चिद्विलासिनी अंबे तू.
जय जय जगदंबे ईश्वर कुटुंबिनी. हे जगदंबा माते, हे ईश्वरच तुझं कुटुंब आहे. ईश्वाची जननी तू आहेस. सर्व ईश्वाला तू जन्म देतेस, ईश्वाचा सांभाळ करतेस. अशा प्रकारची जगत जननी सर्व ईश्वा ईश्वाची आई असणारी तू जगदंबा आहेस असं धर्मराजे स्तुतीमध्ये म्हणतायत.
जय जय धराधर कुमारी, सौभाग्य संगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशे तू आमुचा.
या पृथ्वीचा आधार तू आहे, धराधर जननी, या पृथ्वीला आधार देणारी तू आहेस. सौभाग्य सुंदरी, हो सौभाग्याचं सौंदर्य तुझ्याकडे आहे, म्हणजे महादेवाची तू पत्नी आहेस. सौभाग्य सुंदरी म्हणजे महादेवाची तू पत्नी आहेस. हेरंब जननी, गणपती बाप्पाची तू गणेशाची आई आहेत. अशा प्रकारे तो आदिमाया शक्ती आहेस असं त्या ठिकाणी म्हणतात.
भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझ्या कृपा बळे निर्धारी, अतिमूढान अगमार्थ विवरी, काव्य रचना करी अत्याद्भुत.
भक्त हृदय भ्रमरी, भक्ताच्या हृदयामध्ये तू राहतेस. जशा पद्धतीनं फुलावर भुंगा रुंजी घालतो महाराज, सदा सर्वदा तो फुलावरच राहतो, तशा पद्धतीनं भक्ताच्या हृदयामध्ये तुझा वास आहे. आणि तुझी जर कृपा झाली ना, तुझी कृपा झाल्यानंतर अनेकाचं असणारं भलं होतं महाराज. असं तुझ्या कृपा आशीर्वादानं ज्याच्या ज्याच्यावर तुला कृपा केलीस का आणि त्याचं त्याचं असणारं भाग्य सौभाग्यच खुलल्या गेलं. कुणाकुणाचं भाग्य खुलतं तुझी कृपा झाल्यानंतर, असं त्या ठिकाणी धर्मराजे स्तुतीमध्ये म्हणतात.
तुझी कृपावलोकने करुणा, गर्भांदासी येतील नयन,
वा
पांगुल करील गमन, दूर पंते जाओनिया.
हे माते, तुझ्या कृपेनं जन्माताचा आंधळा आहे महाराज, जन्माता आंधळा आहे. तुझी जर कृपा झाली तर त्या आंधळ्याला डोळे येतील. जन्माताचा अपंगही माणूस महाराज एखादा जागेहून हलता येत नाही, आणि तुझी जर त्याच्यावर जर कृपा झाली अपंग माणसावर तर तो मेरू पर्वतासारखा पर्वत ओलांडून जाईल. अशा प्रकारे ज्याच्या ज्याच्यावर तुझी कृपा होते का त्याचा त्याचा निश्चित उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, अशी तू आदिमाया शक्ती आहेस असं त्या ठिकाणी धर्मराजे स्तवनमध्ये म्हणतात.
जन्मादरभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होशी भाविका सुप्रसन्न.
बोल का होसी भाविका सुप्रसन्न.
सुप्रसन्न.
जन्मताच एखादा मुका आहे महाराज. जन्मतात जन्मल्याबरोबर तोंडाचे सूत्र आणि कानाचे सूत्र एक असतात. जन्मल्या जन्माला जो मुका असतो का महाराज, जो मुका आहे का त्याला बोलता येत नाही आणि त्याला ऐकू बी येत नाही महाराज. आणि तुझी जर कृपा त्याच्यावर झाली ना, तेहतीस कोटी देवाचे गुरु बृहस्पतीस महाराज एवढे हुशार आहेत, एवढे ज्ञानी आहेत, त्यांच्या इतकं ज्ञान कुणाकडं नाही. त्या बृहस्पतीसारखं ज्ञान जन्माचा जो काय मुका आहे का त्याला होईल तुझी कृपा झाल्यानंतर अशी तू भक्तावर कृपा करणारी आहेस अशा प्रकारे म्हणतात.
ब्रह्मानंद आदि जननी तव कृपेची नौका करोनी, दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी निवृत्ती तटा जाईजे तटा जाईजे.
निवृत्ती तटा जाईजे. तुझ्या कृपेची नौका केल्यानंतर या भवदुस्तर समुद्रातून आईलं तिरावून पहिलं तिरला प्रत्येक साधक तरुण जातो महाराज. जशा पद्धतीनं समुद्रातून पलीकडे जाण्यासाठी नाव असते, नावानं माणूस आईलं तिरावून बसला की पहिलं तिरला जातो, तशी तुझ्या कृपेची नौका, तुझ्या कृपेची जहाज या संसाररूपी समुद्रामध्ये तरुण जाण्यासाठी तुझं जर नामस्मरण केलं, अगर तुझी जर कृपा झाली तर सुखरूप तो भक्त तरुण जातो. पुन्हा जन्मायचा पुन्हा मरायचा हा भवसागर आहे. आणि तुझं जर नामस्मरण केलं किंवा तुझी जर कृपा जर झाली या भवसमुद्रातून आईलं तिरावून पहिलं तिरावर तारून नेण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे. अशी कृपा झाल्यानंतर प्रत्येक भक्ताला तारतेस तू असे म्हणतात.
जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्य दायिके, जगदांबिके मूल प्रकृतिये.
अ धर्मराजे म्हणतात जय जय कुमारिके. अदुगर कुमारिका महाराज, अंबिका देवी अदुगर कुमारिका. आणि प्रत्येकजण अदुगर कुमार आणि कुमारिका असतो महाराज. प्रत्येकजण अदुगर कुमार असतो आणि कुमारिका नंतर सुवासीन बनल्या बनल्या गेली, महादेवाची पत्नी झालेली. आणि मूळपीठ अनेक ठिकाणी मूळपीठ आहे तुझे, चौसष्ट मूळ मूळपीठ सांगितले महाराज. ती काय तुळजापूरची भवानी आहे का? आपल्या या जगतामध्ये तिचे किती पीठ सांगितले? चौसष्ट पीठ सांगितले. असे अनेक ठिकाणी तुझे मूळपीठ आहेत आणि या ठिकाणी तुझं मूळपीठ आहे आणि तुला मा तुला तुला माझा असताना नमस्कार असो किंवा तुझी स्तुती आम्ही करत आहोत असे त्या ठिकाणी धर्मराजे म्हणतात.
जय जय भार्गव प्रिय भवानी भवनाशके, भक्त वरदायनी सुभेद्राकारके ही मनगनंदनी त्रिपुर सुंदरी महामाये.
त्रिपुर सुंदरी तू आहेस, महामाया आहेस. आ, जो काही हिमाचल नग आहे, हिमाचल नावाचा जो काही नग आहे त्या नगाची असणारी तू मुलगी आहेस. भार्गव प्रिय म्हणजे परशुरामाची तू जननी आहेस. परशुराम, त्या परशुरामाची तू आई आहेस. अशा प्रकारची तू जननी जगदंबा आहेस.
जय जय आनंद कासार मराळिके पद्मनयने दुरित वन पावके त्रिविध ताप भव मोचके सर्व व्यापके मृडानी.
हा सर्व व्यापक तू आहेस, महादेवाची पत्नी तू आहेस आणि त्रिविध तापातून तू प्रत्येक भक्ताला त्रिविध तापाच्या संकटातून बाहेर नेण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये आहे. आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक प्रत्येकाच्या पाठीमागे हे त्रिविध ताप आहेत महाराज. आणि तुझी जर कृपा झाली ना, त्रिविध तापातून पहिलं तिरा नेण्याचं सामर्थ्य तुझ्या कृपा आशीर्वादामध्ये आहे, अशा प्रकारे म्हणतात.
शिव मानस कनकलतिके जय चातुर्य चंपकलिके शुंभ निशुंभ दैत्यांतके निज जन पालके अर्पणे.
शिवमानस कनकलतिके, अ महादेवाच्या मनामध्ये सदा सर्वदा तुझा असणारा वास आहे महाराज. अशा प्रकारचं महादेवाचं मन रंभव मन रंजवणारे तू आदिमाया शक्ती आहेस. अशा प्रकारची तू दुर्गादेवी अशा प्रकारे स्तुती करतात.
तव मुख कमल शोभा देखोनी इंदुबिंब गेले विरोनी ब्रह्मादि देव बाळे तानी स्वानंद सदनी निज विसी.
वा. अये माते, तुझं एवढं मुख सुंदर आहे, एवढं तुझं मुख सुंदर आहे, चंद्रबिंब सुद्धा चंद्र सुद्धा तुझ्या मुखाच्या समोर इरगळून गेला. अ चंद्र सुद्धा फिका पडतो तुझ्या मुखाच्या सौंदर्या पुढं. ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तुझे तीन बाळक आहेत. ब्रह्म, विष्णू आणि महेश, तू आदिमाया शक्ती आहेस. आदिमाया शक्तीचे बाळक ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव हे बाळक करण्याचं सामर्थ्य.